नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे. तर त्यासाठी आलोय मी बेस्ट ठिकाणावर, म्हणजे आपल्या मरीन ड्राईव्हवर. तर मित्रांनो, बघू शकता त्या साईडला गर्दी आहे थोडी. आता म्हणजे स्टेशन पासून त्या साईडला चर्नी रोड आहे, तिथूनच आता आलोय बाहेर. तर आता मी जातोय मरीन ड्राईव्हला. तर बघू शकता की सूर्य मावळलेला आहे, त्यासाठी तर थोडी गर्दी आहे. त्या साईडला बघू शकता एक असा छोटा हे केलं नाही, त्यासाठी झाडे बिडे लावलेले आहेत. या साईडला पिशवीमध्ये कापड आहे, त्याच्यामध्ये झाडे इकडे लावलेले आहेत. पुढे पुढे बघूया काय आहे. खाली काय खाली आहेत, काय काय जगलेले आहेत. त्याचं आपण पुढे पुढे बघूया. म्हणजे अजून त्या साईडला मरीन ड्राईव्ह बघा. त्या साईडला मोबाईलची क्लिअरिटी चांगले नाही, त्यासाठी दाखवतो तुम्हाला संध्याकाळचं वातावरण कसं असतो मरीन ड्राईव्हवरचा, ते बघूया. बघू शकता पाणी किती खोल आहे की काय आहे, पाणी ओढलंय असं वाटतंय. बघा मरीन ड्राईव्हचा पूर्णपैकी त्या साईडला चौपाटी आहे. विसर्जन वगैरे देवी गणपती बाप्पाचे विसर्जन त्या साईडला झाले. लालबागचा राजाचे विसर्जन त्या साईडला असं झाले. तर बघू शकतो की मोठाच आहे मरीन ड्राईव्ह. जे यासाठी पब्लिक ते संध्याकाळच्या वेळेला येते खास करून सनसेट बघाय, जे जे काहीतरी सुटलेले वाटतं ते बघा. असं थोडं काम चालू आहे, त्यासाठी लावून ठेवलं ते बघा. कोणी आतमध्ये जाय नको म्हणून त्यांनी हे लावून ठेवलं नाही. तुला वाजले 6:30. तर मस्त खूप खूप छान वाटतं असं मस्जिद इकडे या साईडला बघण्यासाठी. पब्लिक म्हणजे जास्त करून पब्लिक जास्त आहे इकडे या साईडला. म्हणजे हा मुंबईतील सर्वात मोठं ठिकाण आहे मरीन ड्राईव्ह. खूप भारी वाटते या साईडला. तुम्ही गाडी बघत होता लादी वगैरे साफ करायसाठी असं आहे बघा, पूर्ण साफ करत चकाचक करतायत. पूर्ण चकाचक करण्यासाठी गाडी अशी फिरवली जाते या साईडला. मित्रांनो, समुद्र बघा एकदम थंड शांत वाटतंय. मरीन ड्राईव्ह इकडे या साईडला संध्याकाळचं वातावरण आणि मरीन ड्राईव्ह बघा.
तर हे आहे आमची मुंबई. तर संध्याकाळ झाली, तर बघा पब्लिक निघायला लागली सर्व. काय माहिती अजून आहे की नाही, बघूया आता पुढं कोण कोण दिसतंय. बघा तुम्हाला दाखवतो. मगाशी जे गाड्या येत होतो ना, तर कुठून जातो त्या, त्या बघा इथून दाखवतो तुम्हाला. माझ्या गाड्या ज्या येत ना, तर वरून त्या साईडने बघा, त्या साईडने वरनं गाड्या येत आहेत आणि जातात बघा इकडनं हॉलामध्ये ते जात आहेत. तसाच एक अजून त्या साईडला गेलं नाही, त्या मला वाटतं तिकडून येणार आहेत, तिकडून बाहेर पडणार आहेत, त्याच्या गाड्या आहेत जाणार आहेत. तर या ठिकाणाला, अशा ठिकाणाला काय म्हणतात तो मला पण माहित नाही. जुहेरी मार्ग की कसं म्हणतात त्याला वाटतं, तर बघूया. तो पप्पी बघा, ते नाव शिरा आहे, शिरा शेरा नाव आहे. भारी दिसतोय एकदम. जे गावठी कुत्र्यांचे पण एकदम झकास दिसतोय. नाही, गावठी कुत्रे हो, उन्हाळी नुसती कुठं पण फिरत असतात, काय पण खात असतात. संध्याकाळची वेळ आणि एकदम सुंदर असा नजारा आहे बघा. या साईडनं बघू. तर मित्रांनो, संध्याकाळचे 7:30 वाजले. तर अजून मी या साईडला फिरतोय. तर मस्त वाटतंय मरीन ड्राईव्हवर. तर बघू शकता, एकदम भारी नजारा वाटतंय बघा. मुंबई मरीन ड्राईव्ह वरती नक्की या साईडला संध्याकाळचे, म्हणजे 5-4 वाजता या, संध्याकाळी 7 वाजता बघितलं तर एकदम भारी वाटतंय नजरा. खूप मस्त. त्या गाड्या बिड्या सर्व गोवा हायवे एकदम सुसाट धावतायत बघा. त्या साईडला पब्लिक पण हळूहळू निघतंय आता. आपण बघूया पुढे जाऊन. तुम्हाला वानखेडे स्टेडियमचे लाईट दाखवतो, जे पोल असतात वानखेडे स्टेडियमचे ते दाखवतो. पण पेटत नाही पण दाखवतो तुम्हाला कुठे वानखेडे स्टेडियम आहे ते. गाईज बघू शकता पब्लिक या साईडला मरीन ड्राईव्ह. आता पूर्णपणे पोलिसांची गाडी वगैरे आहे. आता पूर्ण मरीन ड्राईव्ह तो पोल वगैरे खूप मोठे. तुम्हाला म्हटलेलो मी की वानखेडे स्टेडियमचे पोल दाखवतो. हे बघा, ही डीम लाईट सारखी भेटते बघा. आहे किती काय बघा, डीम लाईट भेटते. वानखेडेचे स्टेडियमचे पोल आहेत, म्हणजे लाईटचे असतात ते. तर मित्रांनो, जेव्हा मी माईक घेतला त्या दिवशी मला व्हिडिओ दाखवली की माईक घ्यायचा जात आहे मुंबई सेंटरला. तर त्या माईकचा फायदा असा होतो की बाहेरचा आवाज येत नाही, पण आपला येतो आवाज, जोरात बोलतो तो. तसं मागच्या वेळी मला म्हणत होते की तू व्हिडिओ करतोस, चांगली करतोस, पण तुझा आवाज येत नाही जास्त करून. म्हणून त्यासाठी माईक घेतला त्या दिवशी मुंबई सेंटरवरून. तर आता आवाज थोडासा क्लिअर येतोय थोडा, नॉर्मली थोडासा करतो, पण बॅकग्राऊंडचा आवाज आहे ना, जसा गाड्यांचा तो येतोय मला, तो आवाज येत नाही जास्त करून. तर त्यासाठी माईक घेतला मी. जी हवा आहे ना ती एकदम मस्त वाटते, एकदम म्हणजे थंड हवा मारते एकदम. घरात बसून एवढी खास वाटत मजा नाही, पण बाहेर आलं मस्त वाटतं, थंड थंड हवा गार मारते बाहेरला. आता बघा पब्लिक थोडी आहे, जास्त नाही आहे. बरीच पब्लिक घरी गेली की संध्याकाळ झाली नाही खूप. 8 आता वाजले 7, 7:30 वाजायला ना, तर पब्लिक आता घरी निघायला लागली. मित्रांनो, बरेच वाजले, आता घरी जातो. तर मग असं या साईडने आलेलो अहो तो आपण बोललो ना खड्डा पडला आहे, तिथे काम चालू आहे. तर या साईडने आपण आलो सरळ. बघा, आता आपल्याला रस्ता क्रॉस करायचा आहे. पहिल्या गाड्या बघूया आणि कुठून चांगला आहे तो बघा. आपण चल मला म्हणत होतो की चॅनल स्टेशन इथून आलोय, तो हा स्टेशन इथून जायला आतमध्ये तो सिग्नल लागूया, तर आपण जाऊया क्रॉस करूया, तर गाड्या ठेवतील आपल्याला. आणि त्या साईडला सिग्नल आहे, हे दिसत असेल तुम्हाला. सिग्नल लागूया, मग जाऊया आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ आजचा इथंच थांबवतो, भेटू नेक्स्ट व्लॉगला. तर मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो की माझे लोक व्हिडिओ बघतात जास्त, जास्त नाही बघत, 200 250 असे लोक बघतात. त्याच्यावरती व्हिडिओ व्हायरल होत नाही, त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते की व्हिडिओ एडिटिंग करायला वेगळे. तर असं होत नाही की जास्त व्हायरल होत नाही की 1000 2000 असे व्ह्यूज येत नाही. तर तुम्हाला एकच सांगतो की व्हिडिओ शेअर करा, तुमच्या मित्रांबरोबर, फॅमिली बरोबर शेअर करा व्हिडिओ, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ते व्हिडिओ खूप व्हायरल होईल. तर तुम्हाला एवढंच सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा.
तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल, नंतर मित्रांनो शेअर करायला लागेल. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. Thank you.